नमस्कार, मी परत एकदा आपणा सर्वांचे एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राज्य सरकारला आदेश दिले की मनोज जरांगे यांची SIT मार्फत चौकशी करावी. यामुळे महाराष्ट्रातलं राजकीय आणि सामाजिक वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. कोणालाच बोलण्याचा आचपेच राहिलेला नाही. अशातच manoj jarange patil यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला जीवे मारण्याचा कट रचला आहे, मला सलाईनमधून विष प्रयोग केला जाऊ शकतो असा गंभीर आरोप त्यांनी केला, ज्यावरून सभागृहाचं वातावरण तापलं होतं. आणि अशातच आशिष शेलारांनी भूमिका मांडली की हे आरोप फार गंभीर असून SIT मार्फत याची चौकशी झालीच पाहिजे. जरांगेंच्या मागे नक्की बोलविता धनी कोण आहे, कोणाचा राजकीय आधार जरांगेंच्या आंदोलनासाठी आहे हे उघड व्हायलाच पाहिजे. आणि बघता बघता सभागृहातील सरकारचे एक एक समर्थक SIT चौकशी करण्याची मागणी करू लागले. फडणवीस यांनी या मागणीचा पाठपुरावा केला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, जोवर मनोज जरांगे Maratha समाजाच्या हितासाठी आणि हक्कासाठी लढत होते तोवर मी त्यांच्या सोबत होतो, मात्र आता त्यांच्या भूमिकेला राजकीय वास येतोय, त्यामुळे आता त्यांच्या आंदोलनाची चौकशी झालीच पाहिजे. आणि महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मागणी मान्य केली. ते म्हणाले, हिंसा आणि हिंसक वक्तव्य याला लोकशाहीत जागा नाही. म्हणून jarange patil यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेले आरोप अतिशय गंभीर आणि धक्कादायक आहेत. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार नक्की काय आहे हे तपासणं गरजेचं आहे आणि यासाठी SIT निर्माण करावीच लागेल. परंतु या SITचा परिणाम Maratha आंदोलनावर होणार का ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघू. त्याआधी SIT काय आहे ते बघू. SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, अशी टीम जी गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी विशेष अधिकारांतर्गत नेमली जाते. ही नेमण्याचा अधिकार सुप्रीम कोर्ट, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना असतो. आता तुम्ही म्हणाल, मग CBI आणि SIT यात फरक काय असतो? तर CBI ही कायमस्वरूपी म्हणजेच परमनंट संस्था आहे, तर SIT ही विशेष गुन्ह्यासाठी विशेष काळापुरती आणि तात्पुरती नेमलेली टीम असते. manoj jarange SIT चौकशीबाबत म्हणतात, चौकशी व्हायची तर होऊ द्या, आता मीही मागे हटत नाही, आता सगळंच उघड करतो. आता नक्की असं काय आहे जे उघड करतील आणि या प्रकरणात कुठला न समोर आलेला मुद्दा उघडीस येतोय हे बघणं उत्सुकाचं ठरेल. याबाबत तज्ज्ञ पत्रकार आणि बऱ्याच विश्लेषकांच्या बाजूही समोर आल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जर या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याचे आदेश सरकार देत आहे तर याआधी बरीच अशी प्रकरणं आहेत की ज्यांचा शोध घेण्याची आणि चौकशी करण्याची गरज होती. परंतु आता सरकारचा हेतू नक्की चौकशी करणं हा आहे की Maratha आरक्षणासाठी चालू असलेलं जरांगे पाटलांचं आंदोलन गुंडाळणं हा आहे. यामध्ये लोकांची भावना अशी आहे की जोपर्यंत जरांगे सरकारशी बोलून आंदोलन पुढे नेत होते, चर्चा विचार विनिमय करत होते किंवा त्यांचे ऐकत होते, तोपर्यंत जरांगे चांगले होते. मात्र आता manoj jarange यांचं आंदोलन सरकारला डोईजड झालं आणि त्यामुळेच हा SIT घाट घातला आहे असं म्हणतात. आता इथून पुढे येणारी वेळ सगळं स्पष्ट करेलच, परंतु महाराष्ट्रातील हे कुरघोडीचे राजकारण थांबलंच पाहिजे. तुमचे यावर मत काय नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.